अक्कलकोटच्या पवित्र भूमीत जिथे प्रत्येक वारा स्वामींचं नाव घेतो, तिथे एक साधा, गरीब पण मनाने प्रामाणिक असा भक्त राहत होता. त्याचं नाव होतं विठ्ठल. विठ्ठल रोज पहाटे उठून स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत असे. घरात दारिद्र्य होतं, पण मनात कधीच तक्रार नव्हती. तो नेहमी म्हणायचा, स्वामी, आज जे दिलं ते पुरेसं आहे. एक वर्ष दुष्काळ पडला, शेतपिके जळाली, घरात धान्य उरलं नाही. विठ्ठलाची पत्नी आजारी पडली, औषधांसाठी पैसे नव्हते. एक दिवस उपाशी पोटी डोळ्यात अश्रू घेऊन विठ्ठल स्वामींच्या चरणी बसला. तो काही बोलला नाही, फक्त मनात म्हणाला, स्वामी, आता काहीच उरलं नाही. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, घरी जा, चूल पेटव. विठ्ठल गोंधळला. घरात काहीच नव्हतं, पण स्वामींच्या शब्दांवर त्याचा पूर्ण विश्वास होता. तो घरी गेला, रिकामी भांडी चुलीवर ठेवली आणि स्वामींचं नाव घेत बसला. थोड्याच वेळात दारावर टकटक झाली. दार उघडताच समोर एक व्यापारी उभा होता. तो म्हणाला, माझी बैलगाडी वाटेत अडडली, तुमच्या घरासमोर ती आपोआप थांबली. मला असं वाटलं की इथे मला काहीतरी द्यायचंय. त्याने धान्य, भाजी, तूप आणि औषधांचे पैसे दिले. विठ्ठलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला स्वामींचे शब्द आठवले, घरी जा, चूल पेटव. काही दिवसांनी गावात लोक म्हणू लागले, विठ्ठलाला स्वामींची विशेष कृपा आहे. हे ऐकून विठ्ठलाच्या मनात किंचित अहंकार आला. त्याच दिवशी त्याचा बैल आजारी पडला. पुन्हा संकट उभं राहिलं. विठ्ठल धावत स्वामींकडे गेला. स्वामी म्हणाले, मी देतो ते टिकवायला नम्रता हवी. विठ्ठलाने ताबडतोब डोकं झुकवलं. तो म्हणाला, स्वामी, माझी चूक झाली. त्या रात्री बैल बरा झाला. विठ्ठलाला समजलं, कृपेपेक्षा अहंकार जास्त धोकादायक असतो. त्या दिवसापासून विठ्ठल कधी श्रीमंत झाला नाही, पण कधी उपाशीही राहिला नाही. कारण त्याच्याकडे एक गोष्ट होती, पूर्ण Shraddha Ani Saburi. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात, पण त्याला कधीही एकटं सोडत नाहीत. आज जर तुमच्या आयुष्यात अडचणी असतील तर घाबरू नका. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहेच, काळजी करू नकोस. जय जय श्री स्वामी समर्थ.